परंतु अरुण पाटणी सुद्धा कमी नव्हे. विराज राणे ही अलिबागची भिंत आहे. 12 नंबर उभा ठाकलाय विराज राणे आणि मात्र काय घडलंय मैदानावर. एक एक गुण निश्चितच दोन्ही मैदानावर पाहायला मिळेल. तर नवतरुण कारावी संघाचा निघालाय रसिकांच्या गळ्यातील ताईत बिथून मोकल. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा हा वेग आहे पेण तालुक्याचा. आणि आता मात्र धावीर रोहा संघाचं कालीच चढाईसाठी अनिरुद्ध भोसले मैदानात. आता खेळ तुम्हाला पाहायला मिळेल रायगडच्या खेळाडूंचा.
पुढील सत्कार होईल ज्याने पेण तालुक्यात नाही, रोहा तालुक्यात नाही, अलिबाग जे जे पनवेल तालुके जिथे जिथे सामने होते तिथे एकच नाव जो कॉमेंटेटर्स असेल तो म्हणजे रुपेश डाकी. तर याचा आता सुद्धा यथोचित सत्कार होईल आणि सत्कार करतील माननीय संजयजी म्हात्रे. कृपया एक अतिशय महत्वाचा सत्कार रुपेश डाकी, एक चांगलं कबड्डीचं समालोचन आपल्यापर्यंत पोहोचतं. रुपेश डाकी खरंच खूप सुंदर. मला वाटतंय सत्कार संजयजी म्हात्रे.
तर तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून तेल मिळाले नव्हे, तुफानातील दिवे आम्ही तुफानातील दिवे. आता मात्र दिवे पेट घेतील दोन्ही मैदानावर. नवतरुण कारावी पाहायला मिळेल राज पाटील, अथर्व पाहायला मिळेल की नाही आज मैदानाच्या बाहेर. एक जबरदस्त कोपरा रक्षक नवतरुण कारावी निघाला राज पाटील. हा वेग आहे पेण तालुक्याचा मथुर 1001 आणि यशस्वी होत असताना मात्र रोखला गेलाय वारू.
वातावरणाकरच्या धारदार चढाया. हो हो, रोहित मोकल मैदानात चमकलाय. या वर्षी कारावी संघाचा हा टायगर मित्रांनो रोहित मोकल भल्या भल्या खेळाडूंना या अजिंक्यपद चाचणीमध्ये थांबवलं. नितीन मोकल तिकडे 4 गुण, अरुण पाटणी बुचकुल्या. नाही नाही नाही, मिथुन मोकलला थांबवायचा असेल. आणि आता चढाईसाठी राकेश पाटील चढाई करतोय. उंचपुरा असा खेळाडू नवतरुण कारावीच्या प्रांगणात डोळ्यांचं पारणं पेरणार ही लढत. सन्माननीय प्रकाश नारायण म्हात्रे आमचे सहाय्यक समालोचक, खरोखर आम्हाला ज्यांनी चांगली साथ दिलेली आहे आणि खरोखर स्पर्धा यशस्वी होण्यामागे समालोचक हा खूप महत्वाचा व्यक्ती समजला जातोय आणि खरोखर त्यांची स्पर्धा सुपुत्र. आणि आज 40+ स्पर्धेमध्ये अरुण पाटणी संघ आपण सहभागी झाला होता, परंतु नाम मात्र एक गुणाने आपल्याला पराभूत व्हावं लागलं, परंतु आपण कडवी झुंज दिली होती. धन्यवाद. अमर ओली आकादेवी बोरी ग्राउंड नंबर 2 वर, श्रीराम जांभुलटे बालनंद कासू ग्राउंड नंबर 1 वर. दुसरा पुकार राहुल मोकल हा वेग आटोक्यात आणलाय धावीर रोहा संघानं. गौरव नाईकचा हल्ला बोल आपणास पाहायला मिळतो. प्रेषित बोरकर थांबणारा नव्हे मित्रांनो, मी म्हटलं, आणि प्रेषित बोरकरला सुद्धा थांबवलंय की काय. एक एक गुण मात्र निश्चितच.
तर ग्राउंड नंबर 1 साठी जर एखादा खेळाडू 3 खेळाडू एका रेडमध्ये आणेल त्यासाठी संजय म्हात्रे यांच्याकडून रोख रक्कम रुपये.
पैशांचा पाऊस मैदानात, एका चढाईत समाधान मोरे आपल्यावर तर पैशांचा पाऊस आहे. प्रत्येक चढाईला 200 रुपये. आणि यश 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 संपादन करते समाधान मोरे, रोख रक्कम 1000 रुपयाचं पारितोषिक. हॅट्रिक सरपंच साहेबा कल्पना ताई म्हात्रे. सन्माननीय संजय भाई म्हात्रे व्यासपीठावर विराजमान आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ कल्पनाताई म्हात्रे सुद्धा व्यासपीठावर. आणि यश काय मेहनत आहे, काही मगर मिठी मारली आहे.
आकादेवी बोरी. एक जबरदस्त सामना ग्राउंड नंबर 2 वर. तर निघालाय राज पाटील. राजचं राजपण कालपण आजपण कबड्डीसाठी काय पण चढाई करतोय मैदानात, भल्या भल्यांचा काढतोय धुर, अड्ड्यावर धावतोय जमा मथुर. परत या मथुरला सुद्धा थांबवलंय धावीर स्पोर्ट रोहा. मी म्हटलं की पैसा वसूल होणार, कारण सामना त्याच ताकदीचा आहे. अनिरुद्ध भोसले अंगपिडाने सडपातल बांधाय, पण वेग बघा मैदानात पाहायला मिळेल.
ग्राउंड नंबर 2 अमरोली वर्सेस आकादेवी बोरी, दोन्ही संघांनी ग्राउंडवर हजर राहायचं आहे. तर आकादेवी बोरी हा संघ मैदानात हजर, प्रतिस्पर्धी संघ अमरोली कोणताही विलंब न करता एका मिनिटाच्या आत ग्राउंड नंबर 2 वर हजर राहायचं आहे.
रणशिंग भुंकलं गेलंय, कोण येतोय? नवतरुण कारावी की धावीर स्पोर्ट रोहा. धावीर स्पोर्ट रोहा म्हटलं तर आताची किशोर गट अजिंक्य स्पर्धा पार पडली रोहा येथे. त्या स्पर्धेत धावीर स्पोर्ट रोहा किशोर गटाचा संघ अंतिम सामना अंतिम विजेता ठरला आणि त्याच संघाचा हा प्रौढ गट रोहित मोकलच्या पालख्या उचलल्या गेल्या. काय क्षेत्ररक्षण झालं, उचकुल्यात पडतोय नवतरुण कारावी, परंतु नवतरुण कारावी हा माघार घेणार नाही. घनाघाती हल्ले चढवणार हा पेण तालुक्याचा दादा संघ. 5 मिनिटांनी 13-11 असा गुणफलक आहे. हृदयाचे ठोके वाढवणारा रंगतदार सामना मागून आला अथर्व आणि मात्र सुपर टॅकलचा नजराणा 2 गुण. बघा गुणफलक पुन्हा एकदा हल्ला झगमगतोय. चला अमर ओली आपण चला मित्रांनो या. राहुल मोकल लकी पॉइंट मिळवणारा हा खेळाडू आहे. शरीरयष्टी पहा, वजन असेल 52च्या घरात, परंतु ध्येय काय? तुफानी वेगाचा आणि दमाचा खेळाडू, कारावीचा आत्मसन्मान आहे.
पुढील सत्कार लक्ष्मण मोकल उर्फ लखन प्रत्येक सामन्यांच्या ठिकाणी, सणाच्या ठिकाणी जी आपल्याला रांगोळी पाहायला मिळते, असे लक्ष्मण मोकल आपला सुद्धा येथे यथोचित सन्मान होईल. कृपया आपण या सामने पाहण्यासाठी आलेले आहात, किंबहुना आपला ओवळी संघ सुद्धा आता मैदानात उतरेल, म्हणजे आपण निश्चितच हजर आहात.
धन्यवाद. जर संजीवनी हा खेळाडू घेऊन आला आणि जर मैदानात राज पाटील आणि मिथुन मोकल जर संजीवनी संघाचा इतिहास जागा इतिहास घडवेल का हो कारावी? एक जीवनदानाची गरज मात्र अनिरुद्ध जबरदस्त केली आहे. राहुल मोकल थर्ड रेड आली रे आली, आता माझी बारी आली आणि राहुल मोकल म्हणतोय माझी सटकली. चढाईची धुरा संजीवनी घेऊन येईल का हो राहुल मोकल? आपल्या बोनसचा प्रयत्न करतोय. बोनस आहे, काय आत्मविश्वास आहे. आता मात्र थर्ड रेड ही सुवर्ण संधी आहे कारावी संघाला. हृदयाचे ठोके वाढलेत आणि मात्र अनिरुद्धचा वारू रोखला गेला. काय एकीचं बल आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या कारावी संघाच्या या खेळाडूंसाठी. नवयुवक सुंदर सुंदर. आणि मिथुन मोकल मैदानात. हाच तो तारूपचा एक काय वेगाचा बादशाह आहे. जो सामना चालू होता जय हनुमान राहिला तर तुम्ही स्पर्धेचा ब्रह्मास्त्र ठरू शकताय. निघाल अनुभवी खेळाडू मात्र मैदानात गौरव नाईक आहे. काय घडेल इतिहास? ज्वालामुखी उद्रेक करेल का नाही? गुणफलक 13-15, 15-13. ज्वालामुखी अमर ओली बादशाह काय काय मित्रांनो पदव्या आपण देतोय. धन्यवाद. रेडर ला जवाब मिथुन मोकल.
14-16. मागून कोणी आवाज देऊ नका मित्रांनो, हा कबड्डीचा खेळ आहे, चुकीला माफी नाही आहे. अरे जेव्हा आपण पराभूत होतो ना, रात्रभर झोप लागत नाही मित्रांनो, चुकीला माफी नाही. राज पाटील चढाईसाठी 14-16. बघूया काय घडते मैदानावर.